अधिवेशनात तुम्ही व्हीप जारी केलेला नव्हता तुमच्याच आमदारांना, यंदा तरी ती गोष्ट होणार आहे का?
व्हीप जारी करण्याचा प्रसंग आला नाही, प्रसंग आला तर ते व्हीप जारी होतील.
करणार?
पण दोन कार्यालय जर का वेगळे झाले नाही, आता समजा त्यांचं आहे अजूनही की एकच कार्यालय आहे, तर तुम्ही ऍडजस्ट कसं कराल?
इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या समोर आमची भूमिका ही आहे की there is no dispute in the party. आमच्या वकिलांनी आमची बाजू मांडलेली आहे आणि कारण ज्यांनी डिस्प्यूट, ज्यांनी तिकडे इलेक्शन कमिशनकडे जाऊन आपली भूमिका मांडलेली आहे त्यांनी कधी पक्षविरोधी कोणतीही कृती पवार साहेबांच्या विरोधात अर्ज देणे किंवा असं कोणतेही काम यापूर्वी केलेलं नाही. त्यामुळे अचानक तिथे अर्ज केलेला आहे, त्याची सुनावणी तिथं चालू आहे. 8 तारीख, आता अजून एक तारीख पडलेली आहे, त्यामुळे बघू नका, एवढी घाई करायची नाही.